नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आतापर्यंत आपण बघत आलोय इथे अर्णवने प्रत्येक वेळेला ईश्वरीला प्रोटेक्ट केलेलं असतं. तिच्यावरती कसलेही आरोप करण्यात आले तर त्याने प्रत्येक वेळेला ते आरोप कसे खोटे आहेत हे सुद्धा पुराव्यानिशी सिद्ध केलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, या वेळेला सुद्धा ईश्वरीवरती खूप मोठा गंभीर आरोप करण्यात आलेला असतो आणि तो सुद्धा चोरीचा, आणि तो आरोप केलेला असतो वल्लरीने. पण प्रेक्षकांनो, या वेळेला सुद्धा अर्णवने प्रत्येक वेळी जसं ईश्वरीला प्रोटेक्ट केलेलं असतं तसंच या वेळेला सुद्धा केलेलं असतं. तर ईश्वरीवरती चोरीचा आरोप करणाऱ्या वल्लरीची त्याने आता सगळ्यांच्या समोरच वाट लावलेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीवरती चोरीचा आरोप करणाऱ्या वल्लरीची अर्णवने बोलती बंद केलेली असते आणि वल्लरीला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. आणि त्याचबरोबर गनिमी कावा करत अर्णव ईश्वरीने इथे राकेशला तोंडावरती पाडत सुवर्ण पादुका त्याच्या हातातूनच सगळ्यांच्या समोर आणलेल्या असतात. ही गोष्ट जेव्हा प्रत्येकाच्या लक्षात येते तेव्हा इथे अंजलीने राकेशला पाठीशी घातलेलं नसतं. तर इतका मोठा गुन्हा केल्यानंतर इथे आता अंजलीने स्वतः राकेशला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये नक्की असं काय घडतं की अंजली स्वतः राकेशला पोलिसांच्या ताब्यात द्यायला सांगते आणि कशा पद्धतीने ईश्वरीवरती झालेला आरोप अर्णवने खोडून टाकलेला असतो आणि इथे खूपच छान पद्धतीने दोघांनी मिळून सुवर्ण पादुका सगळ्यांच्या समोर आणलेल्या असतात. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जाणार आहेत आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता अर्णव ईश्वरी दोघे जण आपल्या सुखी संसाराला खूपच छान पद्धतीने सुरुवात करतात. आता ईश्वरी अर्णवला एकच प्रश्न विचारत असते की आपण आपला संसार सुखी संसार कसा सुरू करायचा. तेव्हा अर्णव म्हणतो, तू सांग ना, आपण आपल्या सुखी संसाराला कशी सुरुवात करायची. तेव्हा ईश्वरी म्हणते, मला माहिती आहे कशी करायची, आता तुम्हाला ती सुरुवात कशी करायचं आहे हे तुमचं तुम्ही ठरवा, असं प्रेक्षकांनो ईश्वरी अर्णवला सांगते. तेव्हा अर्णव म्हणतो की माझ्या मनामध्ये ईश्वरीबद्दल किती प्रेम आहे ते मी ईश्वरीला सांगून टाकू का? जर तिला माझ्याबरोबर सुखी संसाराची सुरुवात करायची आहे तर मलासुद्धा करायचीच आहे ना. पण जोपर्यंत माझ्या मनातलं तिला कळत नाही किंवा तिच्या मनातलं मला कळत नाही तोपर्यंत आम्ही सुखी संसाराला सुरुवातच करू शकत नाही. अर्णवने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा मी ईश्वरीला सांगणार आहे की माझं तिच्यावरती प्रेम आहे. आणि प्रेक्षकांनो, तेच झालेलं असतं. अर्णव आता घरी येतो आणि ईश्वरीला म्हणतो की तू माझा नवरा म्हणून स्वीकार केला आहेस, पण का?
तेव्हा ईश्वरी म्हणते, का म्हणजे आपलं लग्न झाले आता. तेव्हा अर्णव म्हणतो, फक्त नवरा म्हणून स्वीकार केला आहेस की अजून माझ्याबद्दल तुझ्या मनामध्ये काही आहे ते सुद्धा मला कळायला हवं ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, हा प्रश्न मी तुम्हाला विचारते की तुम्ही मला तुमची बायको मानता असं म्हणालात ना, म्हणजे मी तुमची जबाबदारीसुद्धा आहे आणि बायकोसुद्धा आहे, मग आता यापुढे काय? तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आहे की नाही? तेव्हा अर्णव म्हणतो की माझ्या वागण्यावरून, बोलण्यावरून किंवा माझ्या ॲक्शनमधून तुला कधीच असं वाटलं नाही का की माझं तुझ्यावरती प्रेम असू शकतं? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, म्हणजे? तेव्हा अर्णव म्हणतो, मी तुझ्यावरती प्रेम करतो, तू माझ्यासाठी महत्त्वाची आहेस, म्हणून तर मी तुझ्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करतोय ना. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, पण तुम्हीच तर म्हणता ना की माझ्या जागी कुणीही असती तरीसुद्धा तुम्ही त्या मुलीला मदत केली असतीत म्हणून. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की बोलताना तशी गोष्ट जरी बोललो असलो तरी ती व्यक्ती तू आहेस हे तू विसरलीस का? तेव्हा इथे अर्णव म्हणतो की मी सिंदोर, माझं तुझ्यावरती खूप जास्त प्रेम आहे आणि हे आत्तापासूनच नाही, कधीपासूनच आहे आणि तेव्हापासून मी तुला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय त्या राकेशपासून. तेव्हा इथे ईश्वरीला सुद्धा खात्री पडते आणि ती म्हणते की चला, माझ्या मनात आहे तेच अर्णव सरांच्या मनात आहे आणि मग ईश्वरीसुद्धा आपल्या प्रेमाची कबुली अर्णवला देते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता महत्त्वाची गोष्ट घडलेली असते. अर्णव आणि ईश्वरीच्या प्लॅनिंगमुळे राकेशला काही पैसे मिळालेले नसतात. मग राकेशला आता पैसेच मिळत नाही, मग तो इथे गुंडदादाला काय देणार? तेव्हा इथे राकेश गुंडदादाला भेटायला जातो आणि म्हणतो की दादा, पैशांची जमवाजमव काही झाली नाही, फक्त दहा हजार रुपये मिळालेत, प्लीज तुम्ही हे घ्या आणि मला थोड्या दिवसांची मुदत द्या ना. तेव्हा इथे गुंडदादा म्हणतो, काय रे, फोन उचलत नाही, आम्हाला चकवा देतोस, इतके पैसे उचलताना लाज नाही वाटली तुला? आमचे पैसे घेऊन खर्च केलेस ना, मग जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा तुला द्यायला काय होतं? चार लाख रुपये कुठे आहेत माझे चार लाख? ते दिल्याशिवाय तुला काही इथून सोडणार नाही, तुझी सुटका नाही आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता गुंडदादाने चांगलाच इथे मार दिलेला असतो, त्याला चोप दिलेला असतो, तोंडातून रक्त काढलेलं असतं आणि त्याला सांगितलेलं असतं की काहीही कर, काहीही कर, पण मला दोन दिवसांमध्ये माझे पैसे मला परत हवेत, मला दुसरं काही कळत नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता गुंडदादाने राकेशला सोडलेलं असतं. नाहीतर गुंडदादा म्हणतात, जर तू मला माझे पैसे परत नाही the less ना तर त्या राजशिर्खेंच्या घरी येईन आणि तुझ्याकडून तुझे पैसे वसूल करेन, आणि जर तू नाही the less तर तुझं हे शरीर आहे ना ते विकून टाकेन, तुझ्या किडण्या विकून टाकेन आणि मी माझे कसेही पैसे मिळवेन, असं आता गुंडदादाने राकेशला सांगितलेलं असतं. तेव्हा राकेश म्हणतो, ती वेळच येणार नाही, दोन दिवस द्या, मी तुमचे पैसे तुम्हाला परत देईन. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राजशिर्खेंच्या घरी महाराजांच्या पादुका येणार असतात, त्यासुद्धा सुवर्ण पादुका. आणि त्या आता वर्षातून एकदाच अशा घरी जात असतात जिथे लक्ष्मीचा वास आहे, ज्यांची अपार श्रद्धा आहे, अशा ठिकाणीच महाराजांच्या पादुका जात असतात. तर इथे राजशिर्खेंच्या घरीसुद्धा महाराजांच्या पादुका येणार असतात आणि त्या संध्याकाळपर्यंत राहणार असतात. संध्याकाळी त्यांची इथे छान पद्धतीने पूजा वगैरे झाल्यानंतर त्या पादुका इथे पुन्हा पालखीमध्ये ठेवून त्या खऱ्या मूळ जागी जाणार असतात. तेव्हा ही जबाबदारी ईश्वरीने घेतलेली असते आणि ईश्वरी ती व्यवस्थित पारसुद्धा पाडणार असते. पण प्रेक्षकांनो, आता सुवर्ण पादुका घरी येणार म्हणजे नक्कीच काहीतरी गोंधळ होणार हे मात्र नक्की. आणि तसंच काहीसं झालेलं असतं. सुवर्ण पादुका घरी येणार आणि त्याची जबाबदारी ईश्वरीने घेतली ही गोष्ट आता राकेशला समजलेली असते. राकेशला वाटतं की येऊ दे सुवर्ण पादुका, आता त्या कशा गायब होतात त्या बघच. तेव्हा प्रेक्षकांनो, महाराजांच्या पादुका आलेल्या असतात, सगळेजण फुलं वगैरे टाकून त्यांचं स्वागत करतात. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, जेव्हा इथे राकेश त्या पादुका बघतो त्याला इथे गुंडदादाने दिलेला मार आठवतो. तो म्हणतो की खूप मार खाल्ला पण आता नाही, काहीही झालं तरीसुद्धा ह्या सुवर्ण पादुका गायब करायच्या, पूर्ण सोन्याच्या आहेत त्या, त्याचे सहजचरित्या एक दोन कोटी रुपये तरी येतील असं इकडे आता राकेशने गणित केलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी सगळं व्यवस्थित करते, महाराजांच्या पादुकाचं स्वागत करते आणि त्यांना हळद कुंकू लावते, पूजा अर्चा करते. आणि त्यानंतरला इथे आता कुणीही तिथे नसतं आणि पादुका गायब झालेल्या असतात. तेव्हा ईश्वरी म्हणते की पादुका कुठे गेल्या, पादुका गायब झालेल्या आहेत, त्या राकेशने चोरून ठेवलेल्या असतात. तेव्हा ईश्वरी घाबरते. तर इथे वल्लरी कांगावा करते, अगं सोन्याच्या पादुका बघून तुझे तर डोळे फिरले नाही ना, कारण तूच इथे होतीस, मग तू नाही गायब केल्यास तर कुणी केल्या? तेव्हा इथे अंजली म्हणत असते, मामी अगं काय बोलतेस तू, ईश्वरी का असं करेल? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, मामी अहो त्या महाराजांच्या सुवर्ण पादुका आहेत, आपल्या घरी आल्या त्या आपण भाग्य समजायचं, त्या पादुका मी चोरेन असं का वाटलं तुम्हाला? तेव्हा इथे आता अर्णव म्हणत असतो, मामी अगं काय बोलतेस, त्याचं जरा भान तरी ठेवून बोल. आणि ईश्वरी त्या पादुका का चोरेल? मी सिंदोर असं कधीच करणार नाही, माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तिला या अशा गोष्टी करण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवचा तर पूर्ण विश्वास असतो ईश्वरीवरती की ती काही चोरीमारी करू शकत नाही. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मामी ईश्वरीवरती असे आरोप करणं बंद कर, इतके दिवस झाले तिला या घरामध्ये येऊन इकडची वस्तू तिने तिकडे केलेली नाही आहे, रूममध्ये येताना सुद्धा प्रत्येकाच्या ती नॉक करून येते, परवानगीशिवाय कधी येत नाही, तुला आत्तापर्यंत ही गोष्ट कळायला हवी होती. तेव्हा अर्णवने सांगितलेलं असतं की लग्न झाले तरीसुद्धा आतापर्यंत तिने माझ्याकडे एक वस्तूसुद्धा मागितलेली नाही आहे. वाढदिवसाला जो ड्रेस डिझाईन केला तो सुद्धा मी माझ्या मर्जीने केला होता. ईश्वरीला या दागिन्यांमध्ये सोन्या नाण्यामध्ये काही रस नाही आहे. ती साधी आणि सिंपल मुलगी आहे आणि म्हणूनच तिची सिम्प्लिसिटी मला आवडते आणि मी तिच्यावरती प्रेम केलं आहे. तेव्हा प्रेक्षकांनो वल्लरी म्हणत असते, अर्णव अरे हे लोकं दाखवतात की त्यांना इंटरेस्ट नाही आहे, पण खऱ्या अर्थाने त्यांनाच ह्या सोन्यामध्ये दागिन्यामध्ये इंटरेस्ट असतो, मला विचार ना. तेव्हा मामा म्हणतात की वल्लरी प्रत्येक वेळी तुझ्यासारखं सगळ्यांना समजू नकोस, कळलं ना? या दागिन्यांमध्ये तुला रस आहे, ईश्वरीला नाही. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव म्हणत असतो की माझ्या बायकोने मी सिंदोरने तर काहीच केलेलं नाही आहे, पण खरा गुन्हेगार कोण आहे, सुवर्ण पादुका नेमक्या कुणी चोरल्यात हे मी आता पुढच्या अर्ध्या एक तासामध्ये शोधून काढेन. तेव्हा इथे वल्लरी म्हणते, आणि त्या सुवर्ण पादुका जर ईश्वरीच्या रूममध्ये भेटल्या किंवा तिच्या आजूबाजूला भेटल्या तर तर तिला पोलिसांच्या ताब्यात देशील का? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हो देईन ना, जर गुन्हेगार कुणीही असू दे, जर तो गुन्हा केला असेल तर त्याला आपण पोलिसांच्या ताब्यामध्ये नक्कीच देऊ. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ठरल्याप्रमाणे ईश्वरी आणि अर्णव एकत्र येतात. पादुका आता सगळीकडे शोधल्या जातात. तेव्हा इथे लगेचच अर्णव एक बॉक्स घेऊन येतो आणि म्हणतो, काळजी करू नका, हे बघा सुवर्ण पादुका सापडलेल्या आहेत. तेव्हा इथे राकेश घाबरतो. राकेशला वाटतं की खरोखर सुवर्ण पादुका भेटल्या. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, ताई नको काळजी करू, सुवर्ण पादुका सापडल्यात, पण त्या पादुका आता बाहेर ठेवायच्या नाही, कारण का तर पुन्हा गायब होता कामा नये. ईश्वरी तू एक काम कर, पूजा वगैरे करून घे, कारण संध्याकाळी ते लोकं आता भाविक येतील आणि पादुका आपल्या इथे पालखीमधून घेऊन जातील, तेव्हा आपण तयारीत असलं पाहिजे. तेव्हा ईश्वरी म्हणते की ठीक आहे, पादुका आता बॉक्समधून बाहेर काढू नका, नाहीतर उगाच पुन्हा गायब होतील. तेव्हा इथे राकेश आता घाबरतो. तो म्हणतो, अरे देवा, म्हणजे पादुका या लोकांना भेटल्या वाटतं. तेव्हा राकेश हळूच तिथून निघतो आणि लगेचच त्या ठिकाणी जातो ज्या ठिकाणी त्याने पादुका लपून ठेवलेल्या असतात. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी आता हळूच जाते आणि अर्णवसुद्धा जातो त्याच्या पाठोपाठ. आणि तेव्हा इथे राकेश आजूबाजूला बघतो, त्याने एका कोपऱ्यामध्ये आता त्या पादुका ठेवून दिलेल्या असतात, लपून ठेवलेल्या असतात. तेव्हा राकेश त्या पादुका उचलतो आणि म्हणतो, पादुका तर मी इथे ठेवल्या होत्या, मग त्या अर्णव ईश्वरीला काय सापडले? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, काही नाही, आम्हाला काही सापडलेलं नाही आहे, पादुका त्या बॉक्समध्ये नाहीच आहेत, आम्ही खोटं बोललो. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव ईश्वरीने गनिमा कावा केला होता. पादुका नेमक्या कुठे आहेत हे राकेशलाच माहिती असतं, कारण त्यानेच त्या चोरलेल्या असतात. आणि तेव्हा अर्णव ईश्वरी असंच सगळ्यांसमोर कांगावा करतात की त्या सापडल्यात, पण खरं तर राकेशला त्या पादुकांपर्यंत त्यांना पोहोचवायचं होतं. तेव्हा प्रेक्षकांनो अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. तिला असं वाटतं की माझ्या नवऱ्याने पादुका चोरल्या होत्या. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की ह्या पादुका तुम्ही चोरल्यात का जीजू?
तेव्हा इथे राकेश म्हणतो, नाही रे, मी सहजच इथे आलो होतो, मला काय माहिती इथे पादुका आहेत त्या. तेव्हा अंजली म्हणते, पण तुम्हाला कसं माहीत की पादुका इथेच होत्या, आणि जर माहिती होतं तर तुम्ही का नाही सांगितलं? तेव्हा राकेश म्हणतो, हे काय बोलतेस तू अंजली, माझ्यावरती संशय घेतेस, हे दोघेजणं खोटे बोलतायत, पादुका ह्या ईश्वरीनेच लपवल्या असतील आणि माझ्यावरती नाव घेतलं जातंय. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो का, मग जर मी लपवल्या असत्या तर मी त्या शोधल्या तरी कशाला असत्या, आणि हा प्लॅन मीच का केला असता? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अंजली म्हणत असते की चला, पादुका सापडलेल्या आहेत, पण गुन्हेगार माझा नवरा आहे याची मला खरंच लाज वाटते. तेव्हा इथे वल्लरी आता तोंडावरतीच पडलेली असते. अर्णव म्हणतो, बघितलं मामी, तुला वाटलं होतं की हे सगळं मी सिंदोरने केले. अगं माणसाला बोलत असताना निदान त्याचा स्वभाव काय आहे ते तरी बघत जा, तो माणूस प्रामाणिक आहे की नाही ते तरी बघत जा. तेव्हा इथे वल्लरीचा परत एकदा पाण उतारा हा आता अर्णवने केलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अंजली म्हणत असते की चला आता पोलिसांना बोलवा, हे बघा तुम्ही हे अजिबात चांगलं केलेलं नाही आहे, सुवर्ण पादुका महाराजांच्या तुम्ही गायब करण्याचा प्रयत्न केला का, कशासाठी? तेव्हा राकेश म्हणतो, हा प्रँक होता गं, मी प्रँक करत होतो, बाकी काही नाही. सगळेजण कसे रिॲक्ट करतायत ते फक्त मला बघायचं होतं. तेव्हा अंजली म्हणते, काही गरज नाही आहे, हा प्रँक नव्हता, तू एक काम कर चिंटू, पोलिसांना बोलव आणि यांना आता अरेस्ट करू दे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेशला कळलेलं असतं की अंजली खूपच जास्त दुखावली गेली. तेव्हा राकेश म्हणत असतो, अंजली खरंच सॉरी, तुला राग आला असेल तर मी माफी मागतो. अगं पण महाराजांच्या पादुका मी का गायब करेन, मला फक्त रिॲक्शन बघायची होती. तेव्हा अंजली म्हणते, पण बिचाऱ्या ईश्वरीवरती चोरीचा आरोप झाला तेव्हा तरी तुम्ही बोलायला हवं होतं ना. तेव्हा इथे पोलिसांना बोलावून खरंच जर चिंटूने तुम्हाला अरेस्ट करायला सांगितलं तर, हा गुन्हा केलाय म्हणून. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की जाऊ दे अंजलीताई, तू लक्ष देऊ नकोस, ते म्हणतायत ना की त्यांनी प्रँक केला, पण खरा चोर खरा गुन्हेगार तरी समोर आला. प्रँक असला तरीसुद्धा तो जिजूंनीच केला ना, माझी बायको तर इनोसंट आहे हे सिद्ध झालं, असं अर्णव म्हणतो आणि महाराजांच्या पादुका खूपच हुशारीने राकेशकडूनच तो शोधून घेतो.